विलेपार्ले मुंबई येथील दिगंबर जैन मंदिर उद्ध्वस्त केलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना समज देऊन तातडीने जैन मंदिर पुनर्निर्माण करावे अशी मागणी सकल जैन समाज आंबेगाव तालुका यांच्या वतीने मोर्चा काढून घोडेगाव तालुका आंबेगाव येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. याबाबतचे निवेदन जैन समाजाच्या वतीने तहसीलदार संजय नागटिळक यांना देतेवेळी नरेंद्र समदडिया, दीपक लोढा, प्रमोद गांधी, प्रफुल्ल चनोदिया, गिरीश राठोड, आशिष पुंगालिया, जयेश शहा, अमोल पारेख, राजू भंडारी, विनोद शहा, नवीन गुगडे, राजेंद्र गांधी, शिरीष पारेख आदी यावेळी उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की मुंबई महानगरपालिकेने विलेपार्ले पूर्व मुंबई येथील दिगंबर जैन मंदिर कोणतेही पूर्व सूचना न देता पाडल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. उच्च न्यायालय मुंबई यांनी स्थगिती दिली असताना दबावामुळे व आमिषाला बळी पडून घाईघाईने मुंबई महानगरपालिका प्रशासनाने मंदिर जमीनदोस्त केल्याने अल्पसंख्याक जैन समाजाच्या वतीने नाराजी व्यक्त करण्यात आली. जैन समाज शांतताप्रिय, अहिंसक व कोणालाही न दुखवता भक्तिभावाने व श्रद्धेने पूजा अर्चा करत असतो. अशा अल्पसंख्याक जैन समाजाची उपासना स्थळ जमीनदोस्त करून उद्ध्वस्त करणे हे शासनाचे व प्रशासनास शोभनीय व समर्थनीय कार्य नाहीये. या घटनेची आंबेगाव तालुक्यातील सकल जैन समाज व जैन संघटना जाहीर निषेध करीत आहेत. जैन मंदिर उद्ध्वस्त करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून जैन मंदिर पूर्ववत निर्माण करून द्यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. असून हे निवेदन देण्यासाठी मंचर जैन संघ, घोडेगाव जैन संघ, पारगाव जैन संघ व तालुक्यातील जैन बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आंबेगाव तालुक्यातील जमलेले सगळे जैन बंधू भगिनींनो, आज आपण काही चार महत्त्वाच्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी इथे मूक मोर्चा घेऊन आलेलो आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे मुंबई येथे विलेपार्ले इथे BMCनी जे दिगंबर जैन मंदिर तोडलं त्याचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्याचप्रमाणे आत्ता काही दिवसापूर्वी मध्य प्रदेशमध्ये समाजकंटकाकडून आपल्या जैन मुनींवर, साधूंवर हल्ला झाला होता. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्षापासून, गेली 40 ते 50 वर्षापासून अशा काही घटना घडत आहेत की एक रोड ॲक्सिडेंटमध्ये जैन साधू आणि साध्वींचा मृत्यू होतोय, त्याच्यावरही अजून सरकारकडून ठोस कारवाई झालेली नाही आहे. आणि चौथी बाब म्हणजे कालच जो दहशतवादी हल्ला पहलगामला झालेला आहे त्याचाही निषेध आपण आज भारतीय म्हणून करणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या एकटेवरचा तो घाला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. निषेध, निषेध, निषेध,
निषेध, निषेध,
अरे निषेध, निषेध, निषेध,
निषेध, निषेध, निषेध.
ज्या समाजकंटक लोक आहेत त्यांचा जोरादार निषेध, निषेध, निषेध,
निषेध, निषेध, निषेध.